पुण्यात आगामी महापालिका निवडणुका जवळ येत असतानाच मतदारांना आकर्षित करण्यासाठी एका अनोख्या फंड्याचा वापर करण्यात आला. धानोरी परिसरात एका दाम्पत्याने आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र दाखवा आणि मोफत चिकन मिळवा अशी योजना राबवत तब्बल 5000 किलो चिकन वाटले. आषाढातील शेवटचा रविवार असल्याने चिकनच्या दुकानांवर गर्दी होतीच, पण धानोरी आणि विश्रांतवाडी परिसरात चिकनसाठी जी विशेष गर्दी झाली त्यामागे राजकीय कारण होतं. धनंजय भाऊ जाधव फाउंडेशन आणि पूजाताई जाधव यांच्या वतीने हा उपक्रम राबवण्यात आला होता. सुमारे 7 ते 8 ठिकाणी स्टॉल्स उभारून प्रत्येक इच्छुक व्यक्तीला 1 किलो चिकन दिलं गेलं. पण त्यासाठी आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र दाखवणं बंधनकारक होतं. त्यामुळे मोठ्या संख्येने नागरिक, विशेषतः महिला, चिकन घेण्यासाठी स्टॉल्सवर जमा झाल्या होत्या. हा उपक्रम पूर्वनियोजित असल्याचं आयोजकांनी सांगितलं. निवडणुका तोंडावर असल्यानं मतदारांशी थेट संपर्क साधण्यासाठी आणि आपली लोकप्रियता वाढवण्यासाठी हा अनोखा मार्ग अवलंबल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मात्र यामुळे निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक तत्वांचा भंग होतो का, याबाबत चर्चा सुरू असून स्थानिक प्रशासन आणि निवडणूक आयोगही या घटनेकडे गांभीर्याने पाहत आहे. मतदारांना आकर्षित करण्यासाठी मोफत वस्तू वाटण्याचा प्रकार नवा नसला तरी ओळखपत्र दाखवून चिकन मिळवण्याचा हा फंडा सोशल मीडियावर चर्चेचा विषय बनला आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.